मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पूर्ण ज्या महिला आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार मोठी अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा जून महिन्याचा हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्ट सर्वांनी पूर्ण बघा. तर बघा, योजनेमध्ये या योजनेचा मे महिन्याचा हप्ता काही दिवसांपूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार या सर्वांच्या नजर लागलेल्या आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि स्किप करू नका व्हिडिओला, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, आता जून महिन्याचा जो हप्ता आहे तो नेमका कधी मिळणार आहे याकडे सर्वांच्या ज्या नजर आहेत त्या लागलेल्या आहेत. आणि आता लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या या हप्त्याला गेल्या काही दिवसांपासून उशिरा होत असताना दिसत आहे. आपल्या बघा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो मे महिन्याच्या सुरुवातीलाच, तर मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीलाच देण्यात आला आहे. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजर लागलेल्या आहेत. तर बघा, बाकी हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या या जून महिन्याचा जो हप्ता आहे, हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची मोठ अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता साधारण प्रत्येक महिन्याच्या दहा पंधरा ते वीस तारखेच्या नंतर बँक खात्यात जमा करण्यात असतो. अशाच प्रकारे आता जून महिन्याचा हप्तासुद्धा वीस तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही जी माहिती आहे ती अधिकृत ऑफिशियल माहिती आली आपल्याकडे माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना योजनेच्या लाभार्थ्यांना व्यापक छाननीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जात आहे. या डेटाच्या आधारावर अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न जे बघा, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांची यादी तयार करण्यात येणार आहे आणि या महिलांना मिळणारा लाभ बंद केला जाणार आहे. बघा, ज्यांचं ज्यांचं अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा महिलांचे लाभ जे आहे ते बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी ही काळजी घ्या, सर्व महिलांनी लक्ष ठेवा. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची, व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, जाणून घेऊया राष्ट्रवादी पक्षाच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम पुण्यात पार पडला असून यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे. यावेळी बोलताना अजित पवारांनी विविध विषयांवर भाष्य केले की गेल्या काही काळापासून बघा गेल्या काही काळापासून जे आहेत तर बघा, कोणतेही निधी बेकायदेशीर नसून, इथं बघा, कोणतेही निधी बेकायदेशीर नसून हा जो निधी आहे तो वळ वळलेला नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे स्पष्टीकरण इथं देण्यात आलेले आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे. महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना जी आहे ते आता पात्र असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत अकरा हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. परंतु बघा, दरम्यान ही योजना बंद पडणार का या संदर्भात मोठे अपडेट, या योजनेमुळे सरकार अडचणीत आलेलं आहे का, अशा अनेक चर्चांना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्णविराम दिलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे व्हिडिओ असतात तुम्ही आपल्या चॅनलवर पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा तुमचा जो हप्ता आहे तो आता वीस जूननंतर, ठीक आहे, वीस जूननंतर तुमच्या खात्यामध्ये येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वीस जूननंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतील अशी मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये, ठीक आहे, पंधराशे रुपये, आता जो एकवीसशे रुपये हप्ता आहे त्या संदर्भात अजून ऑफिशियल काही माहिती अजून आलेली नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, तर बघू शकता लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी तुम्ही. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढेच तुम्हाला मी सांगणार आहे. तर जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.